आई, मी शेतात पाणी चालू करून येतो.
हा. अरे, टॉर्च तर घेऊन जा. रात्र झाली आहे बेटा, उंच रबरचे बूट घालून जा.
अगं आई, मी यो गेलो आणि यो आलो.
डोळे उघडे ठेवा. हरिया गेला होता तर शेतात, पण पोचला इस्पितळात. त्याच्याबरोबर काय झालं या बघूया. हरियाने आपल्या आईचं ऐकलं नाही. तो शेतात टॉर्च न घेता, हातमोजे आणि बूट न घालता फक्त चप्पल घालूनच गेला. रात्रीच्या अंधारात सापावर पाय पडला असेल आणि सापाने स्वतःला वाचवण्यासाठी त्याला चावलं असेल. ते तर बरं झालं की राकेश आणि त्याचा एक मित्र, जे हरियाच्याच गावात राहतात, तिथूनच आपल्या बाईकवरून जात होते.
अरे, कुणीतरी वाचवा, कुणीतरी वाचवा, साप चावला मला.
पटपट ये. अरे हरिया, काय झालं? कुठे?
तिथे.
राकेशने टॉर्चच्या मदतीनं सापाला बघितलं.
हा तर विषारी आहे.
राकेशने बघितलं की साप अजून तिथेच आहे आणि तिथून निघायचा रस्ता शोधत आहे.
चल.
तेव्हाच राकेश हरियाला तिथून दूर घेऊन गेला, म्हणजे साप परत त्याला चावायला नको.
चला चला, पटपट, थोडं सांभाळून, आरामात.
अरे, हरियाला काय झालं?
सांभाळून, सांभाळून. इथे ठेवा, इथे ठेवा.
अरे, काय झालंय?
ही चप्पल काढा.
काढून इथे ठेवा.
कोणीतरी कपड्यानं सापानं चावलंय तिथे बांधा.
तुम्ही सगळे मागे व्हा, मागे व्हा सगळे. त्याचा बेल्ट पण काढावा लागेल. राकेश भाऊ, तुम्ही जखमेला ब्लेडनं कापा, म्हणजे सापाचं विष शरीरातून बाहेर निघून जाईल.
अरे राकेश, रक्त शोषून सापाचं विष बाहेर काढायचा प्रयत्न कर.
मी वनौषधी वाटून आणू का?
अरे, आपण हरियाला मांत्रिकाकडे घेऊन जाऊया.
हो हो, घेऊन चला, घेऊन चला.
अजिबात नाही, अजिबात नाही. हे सगळं करून काही फायदा नाही होणार. उलट परिस्थिती अजून बिघडेल. साप चावल्याचा उपचार दवाखान्यातच होऊ शकतो. आपल्याला आता हरियाला दवाखान्यातच घेऊन जायला पाहिजे. तुम्ही अँब्युलन्स बोलवा.
हो, ठीक आहे.
हो, फोन करा.
लक्षात ठेवा, सापाने चावल्यावर जखमेभोवती काहीही करू नका. शरीराला कमीत कमी हलवा. असं केल्याने विष कमी पसरतं.
जा, एक लाकडी फळी घेऊन या.
फक्त एका लाकडी फळीने त्या भागाला आधार द्या, ज्यामुळे तो भाग हलणार नाही. असं केल्याने विष कमी पसरतं. राकेशने अगदी बरोबर केलं. लोकांचं ऐकलं नाही आणि हरियाला इस्पितळात नेलं.
रुग्णाला इस्पितळात घेऊन जाणंच बरोबर पाऊल आहे. सापाच्या विषाला अँटी स्नेक वेनम इंजेक्शन रक्तात मिसळून संपवून टाकतं आणि याने रुग्णाचा जीव वाचू शकतो. हे अँटी वेनम इंजेक्शन इस्पितळात मिळतं. पण हे बघा, गोष्ट इथेच संपत नाही. सापांबद्दल पण थोडी माहिती करून घ्या. भारतात शेकडो प्रकारचे साप आहेत आणि त्यातील थोडेफारच साप विषारी असतात, जसे cobra, krait, saw scaled viper, Russell's viper इत्यादी. आम्हा सगळ्यांना लक्षात ठेवायचंय की सापांशी आमचा सामना कमीत कमी व्हावा आणि यासाठी काय काय सावधानी बाळगायची आहे या बघूया. साप बऱ्याचदा उंदरांच्या मागे मागे घरात येतात, म्हणूनच उंदरांचे घरात घुसण्याचे रस्ते बंद करा आणि बिळांना लगेच बंद करा. अशाच प्रकारे कोंबड्यांना घरापासून दूर ठेवा. घराजवळ लाकडाचे किंवा दगडांचे ढीग बनू देऊ नका. ढीग असतील तर तिथे काळजीपूर्वक जा. झाडांच्या किंवा गवताच्या ढिगामध्ये हात घालू नका. रस्त्यावरनं पाने काढून टाका आणि ते साफ ठेवा. पावसात आणि पूर आल्यावर साप आपल्या बिळातून बाहेर निघतात, तेव्हा सावध राहा. जमिनीवर झोपायचं असेल तर मच्छरदाणी व्यवस्थित लावून आणि त्यांच्या कडांना नीट बंद करूनच झोपा. ट्रेकिंग करताना उंच बूट घाला. दगडांवरून चालताना सावधच राहा, कारण दगडांमध्ये साप लपलेले असू शकतात. दिवस असो वा रात्र, शेतात नेहमी हातमोजे आणि उंच बूट म्हणजे गमबूट घालूनच जा. साप समोर येताच आपण घाबरून जातो, आपल्याला काही सुचतच नाही. सगळ्यात आधी घाबरू नका आणि शांत रहा. कधीही सापाला चिवण्याचा प्रयत्न करू नका. सापाला तिथून जाण्याचा रस्ता द्या. जर साप चावलाच तर त्याला मारू नका, जाऊ द्या. त्याला अपाय किंवा हानी पोचवू नका आणि रुग्णाला लवकरात लवकर इस्पितळात घेऊन जा.
डॉक्टर साहेब, माझा हरिया बरा होईल ना? हरिया, तू कसा आहेस? सांगा ना डॉक्टर साहेब.
अगं, एकदम बरा होईल मावशी.
बस, बस.
इस्पितळात सापाच्या विषावर उपचार असतात.
माझा मुलगा वाचला.
आणि आज नंतर ना मावशी, हा टॉर्च आणि गमबूट्स म्हणजे रबरचे उंच बूट्स घालूनच हा शेतात जाईल.